नमस्कार. गोवर्धनाष्टक स्तोत्रातील शेवटचे दोन श्लोक आज इथे आपण पाहूया. गोवर्धनाष्टकमिदं यः पठेत् भक्तिसंयुतः तन्नेत्रगोचरो याति कृष्णो गोवर्धनेश्वरः. अशा प्रकारे हे गोवर्धनाचं अष्टक पठेत भक्तिसंयुतः, जो कोणी यहा पठेत भक्तिसंयुतः म्हणजे भक्तीने युक्त अंतःकरणाने, श्रद्धायुक्त अंतःकरणाने जो कोणी हे गोवर्धनाचं अष्टक वाचेल, तत् नेत्र गोचरो याती कृष्णो गोवर्धनेश्वरः. गोवर्धनाचा जो ईश्वर आहे कृष्ण, त्याच्याकडे त्याचे डोळे लागतील, कृष्ण त्याच्याकडे पाहिल, कृपा करेल आणि तो त्या भक्ताचे डोळेसुद्धा कृष्णाकडे लागतील आणि कृष्णाची त्याच्यावर कृपा होईल. हे शेवटचे श्लोक साधारणपणे कुठलंही स्तोत्र झाल्यावर ते फलश्रुतीचे असतात. तसा हा स्तोत्र म्हणजे थोडक्यात काय, गोवर्धनाची कृपा म्हणजेच पर्यायाने श्रीकृष्णाची कृपा त्याच्यावर होईल. पुढचा श्लोक शेवटचा. इदं श्रीमत् घनश्याम नंदनस्य महात्मनः ज्ञानिनो ज्ञानिरामस्य कृतिर्विजयते तराम. श्रीमद घनश्यामनंद महात्मा जे कोण होते त्यांनी हे स्तोत्र रचलेलं आहे. ज्ञानिनो ज्ञानी रामस्य कृतिर्विजयते तराम, सर्वांचा विजय होवो, त्यांचा विजय होवो ज्यांनी हे रचलेलं आहे. घनश्यामनंदन जे कोण होते त्यांनी, महात्मे होते, ते सत्पुरुष होते आणि सर्वांचाही कल्याण होवो असा अर्थीचं हा शेवटचा आपल्याला श्लोक इथे वाचायला मिळतोय. इति श्री गोवर्धनाष्टकम संपूर्णम. माझ्या अल्पमतीप्रमाणे मी गोवर्धनाष्टक या स्तोत्राचा एक आगळा वेगळा अर्थ सांगण्याचा प्रयत्न केला. जर काही चुकलं असेल तर मला मोठ्या मनाने आपण क्षमा करावी. हे अतिशय आगळं वेगळं स्तोत्र असं फारसं कधी हे प्रचलित नसलेलं आहे. एक पर्वतावर सुद्धा स्तोत्र आपल्या संस्कृतीत दिलेलं आहे, याचंसुद्धा अतिशय आश्चर्य वाटतं जेव्हा आपण हे स्तोत्र वाचतो तेव्हा. तर आजच्या भागात मी इथे थांबतो आणि मालिका संपली तर मी आता इथे सर्व त्याला पूर्णविराम देतो. धन्यवाद.